महायुतीच्या उमेदवार सौ सुनेत्रा पवार यांचं दौंड तालुक्यातील लिंगाळी गावात पारंपरिक बैलगाडीतून स्वागत करण्यात आलं. त्यांची बैलगाडीतून मिरवणूक काढण्यात आली. लिंगाळी ग्रामस्थांनी त्यांचं स्वागत केलं. यावेळी दौंडचे आमदार राहुल कुल, कांचन कुल, वीरधवल जगदाळे, भाजपचे जिल्हाध्यक्ष वासुदेव काळे, माजी आमदार रमेश थोरात यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. दौंड तालुक्यात काल सुनेत्रा पवार यांनी दौरा केला. यामध्ये कुरकुंभसह इतरही गावांचा समावेश होता. यावेळी त्यांनी कुरकुंभमध्ये फिरंगाई देवीचे दर्शन घेतलं आणि या ठिकाणी उपस्थित ग्रामस्थांना संबोधितही केलं. महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड मतांनी निवडून द्या असं आवाहन करत काल सुनेत्रा पवार यांनी दौंड तालुक्याचा दौरा केला. दौंड तालुक्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे महिलांनी उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. तसेच आम्ही तुमच्याबरोबर आहोत असा आशावादही दिला आणि दिलासा.